नमस्कार, मी स्वाती, स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi YouTube cooking channel Swati's fresh रेसिपीमध्ये. आज आपण उन्हाळ्याच्या वाळवणच्या रेसिपीमध्ये नागलीचे पापड कसे करायचे हे बघणार आहोत. या व्हिडिओच्या अगोदर मी नागलीचं सत्व कसं करायचं हे सांगितलेलं आहे. टोटल नागली रोवण्यापासून तर नागलीचं सत्व कसं बनवायचं ही टोटल प्रोसेस त्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. आणि एका वर्षाच्या अगोदर तीस हजाराच्या वरती व्ह्यूज त्या व्हिडिओला आलेले आहेत. खूप छान प्रतिसाद त्या व्हिडिओला तुम्ही सगळे व्ह्यूअर्स देत आहे. याही व्हिडिओला तुम्ही छान प्रतिसाद द्या. तुमचे सगळे प्रश्नांचे उत्तर ह्या व्हिडिओमध्ये कव्हर होणार आहे. आणि तो व्हिडिओ बघून बऱ्याच जणांचे रिक्वेस्ट होते की ताई तुम्ही प्लीज नागलीच्या पापडांची रेसिपी दाखवा, तर तुमच्या रिक्वेस्टने हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर प्रेझेंट करत आहे. तर व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर तुमचे जर पापडं चिरत असतील, कडक होत असतील तळल्यानंतर किंवा पाहिजे तसं मनासारखे फुलत नसतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. प्रॉपर मेजरमेंट या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर स्टार्ट टू एंडपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. आणि जे नवीन व्ह्युअर्स आहे, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेलचंही आयकॉन हिट करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीजचं नोटिफिकेशन भेटेल. तर चला मग सुरुवात करूया. इथे मी तुम्हाला एक किलो नागलीच्या पापडांसाठी एक्झॅक्ट मेजरमेंट मसाल्यांची कशी घ्यायची ते तुम्हाला सांगत आहे. वाटलंच तर तुम्ही नोट डाऊन करून घ्या. इथे मी तीस ग्रॅम टाटा मीठ घेतलेलं आहे. तीस ग्रॅम एकदम योग्य आहे, बट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी करू शकता किंवा पिठाची टेस्ट बघून तुम्ही वाढवू शकता.
पंचवीस ग्रॅम पापडखार, पंचवीस ग्रॅम ओवा, पंचवीस ग्रॅम जिरं, पंचवीस ग्रॅम तीळ. त्यानंतर पोहे खायचा सपाट चमचा हिंग घेतलेला आहे मी. तर आता हे परफेक्ट मेजरमेंट आहे, एकदम बरोबर होतं एक किलो पिठासाठी. आणि हे पीठसुद्धा मी मोजून घेतलेलं आहे एक किलोचं. आणि आपल्याला टाकताना सुद्धा एक मेजरमेंट कळते की हां एवढं पीठ, एवढा मसाला एवढ्या पिठासाठी बरोबर आहे. तर टाकताना आपण असं पद्धतीने बघायचं की हे बरोबर होईल की नाही. जसं आपल्याला मिठाचा अंदाज कळतो त्याच पद्धतीने आपल्याला मसाल्यांचाही अंदाज कळतो की हां ह्या पिठासाठी आपल्याला एवढं प्रमाण एकदम बरोबर होईल.
ओवा आणि जिरे मिक्सरमध्ये मी व्यवस्थित कोर्स दळून घेतलेले आहे.
सगळे मसाले एकदम मिक्स करायचे आहे एक किलोच्या पिठामध्ये आपल्याला.
आणि इथे हे तीस ग्रॅम मीठ,
पापडखार पंचवीस ग्रॅम, नंतर पोहे खायचा सपाट चमचा हिंग आणि तीळ मी वेळेवरती टाकणार आहे पाण्यामध्ये. आता हे सगळे मसाले आपण मिक्सअप करून घेऊया.
आता इथे मी तुम्हाला एक किलोच्या नागलीच्या पापडासाठी मेजरमेंट सांगितलेली आहे. तुम्हाला जर जास्ती क्वांटिटीत करायचं असेल, जसं पाच किलो किंवा दहा किलोच्या याच्याने करायचं असेल तर तुम्ही एक किलोच्या मापानुसार दहा किलो किंवा पाच किलोचं मेजरमेंट घेऊ शकता. आणि संपूर्ण पिठात हे मसाले आपल्याला एकसाथच मिक्स करायचे आहे.
तुम्हाला जर वाटलं तर दोन तीन वेळेस हे पीठ चाळणीने चाळून घेऊ शकता, जेणेकरून तुमचे सगळे मसाले व्यवस्थित मिक्सअप होतील. ज्या पद्धतीने आपण बेकिंग करण्यासाठी, केक बेक करण्यासाठी मैदा किंवा बेकिंग पावडर वगैरे सगळे व्यवस्थित चाळून घेतो, त्या पद्धतीने तुम्ही हे पीठ चाळून घेऊ शकता. हाताने तुम्ही पीठ व्यवस्थित मिक्सअप करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर पण ज्यावेळेस तुम्ही पीठ घेराल त्या प्रत्येक वेळेस तुम्ही हे पीठ ह्या पद्धतीने मिक्सअप करून घ्यायचं, मगच पीठ घेरायचं.
यामुळे काय होतं, सोडा मसाले वगैरे समजा खालीवरती झाले असतील तर अशा पद्धतीने मिक्स केल्याने व्यवस्थित बॅलेन्स होता, व्यवस्थित पुन्हा पिठामध्ये मिक्सअप होतात आणि पापड व्यवस्थित जमतात.
यामुळे तुम्हाला प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तुम्ही खिशी घ्याल वारंवार तुम्हाला मसाले ॲड करायची गरज पडणार नाही. जस्ट पाणी उकळायचं आणि त्यात तीळ ॲड करायची.
आणि हे पीठ व्यवस्थित मिक्सअप केल्यानंतर तुम्ही लागलंच तर हे पीठ थोडंसं टेस्ट करून बघायचं. तुम्हाला जर मीठ वगैरे थोडं कमी वाटलं तर तुम्ही ॲड करू शकता, पण एवढं जे प्रमाण सांगितलं ते एक किलोसाठी एकदम परफेक्ट आहे, एकदम कमी पण नाही आणि एकदम जास्ती पण नाही.
तर हे एक प्रकारे पापडांसाठी एक प्रीमिक्स तयार झालेलं आहे. वारंवार तुम्हाला मसाले ॲड करायची गरज नाही. पाणी उकळा आणि पीठ ॲड करा, पीठ घेरा आणि त्याचे आपण पापड करू शकतो पटकन. मसाले व्यवस्थित मिक्सअप केल्यानंतर हे पीठ तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करा आणि तुमच्या फ्री टाईममध्ये तुम्ही थोड्या थोड्या बॅचेसमध्ये पापडं करू शकता. नागलीचे पापड करण्यासाठी इथे आपण खिशी घ्यायला सुरुवात करूया. पॅनमध्ये दोन टीस्पून मी तेल घातलेलं आहे. यामुळे काय होईल, पापडाचं पीठ तुमचं बेसला चटकणार नाही. इथे मी दोन बाउल नागलीचं पीठ घेतलं होतं, तेवढेच बाउलभर मी पाणी घेणार आहे. जेवढं पीठ तेवढं पाणी. नागली जुनी जर असेल तर साईडला पाणी गरम करायला ठेवा, एक्स्ट्रा पाणी लागल्यास तुम्ही ॲड करू शकता. आता ह्या पाण्याला आपण व्यवस्थित उकळ येऊ देऊ. उकळ आलेली आहे, ह्या उकळीमध्ये आता तीळ सोडूया. आता हे नागलीचं पीठ घालून घेऊया आपण. हे पीठ डायरेक्टली मिक्स करायचं नाही पाण्यात, आपल्याला पीठ व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं इव्हनली आणि ह्या पिठामध्ये होल्स करून घेऊया. त्यामुळे काय होईल, खालचं पाणी पिठावरती येईल.
आता झाकण ठेवून आपण जरा वेळ होल्समधून पाणी यायची वाट बघून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता पाणी व्यवस्थित वरती आलेलं आहे, व्यवस्थित वाफ दिली गेलेली आहे नागलीच्या पापडाला. आता हे पीठ व्यवस्थित मिक्सअप करून घेऊया. तुम्हाला मी सोपी पद्धत सांगत आहे, पारंपरिक पण सोपी पद्धत सांगत आहे. नागलीची खिशी घ्यायची. सुरुवातीला पातेलीमध्येच गाठी फोडल्या जायच्या पिठाच्या. पॅन गरम असल्यामुळे गाठी फोडायला कठीण जातं, तर मी तुम्हाला सोपी पद्धत सांगत आहे. जस्ट तुम्ही आता हे पीठ मिक्सअप करून घ्या व्यवस्थित आणि पाणी व्यवस्थित बघून घ्या व्यवस्थित झालेलं आहे की नाही. जर कमी वाटलं तर तुम्ही ह्या स्टेजवरती पाणी ॲड करू शकता. पीठ व्यवस्थित मिक्सअप करून झालेलं आहे. आता जस्ट अर्धा किंवा एक मिनिट झाकण ठेवून आपण या पिठाला वाफ येऊ देऊ. आता साईडला मी थंड पाणी घेतलं आहे, त्या थंड पाण्यात हात बुडवून मग मी ह्या लाटण्यावरचं पीठ काढते, म्हणजे हाताला चटका लागणार नाही. आता झाकण ठेवून अर्धा किंवा एक मिनिट या पिठाला छान वाफ देऊन घेऊ. तर ह्या पिठाला मी वाफ देऊन घेतलेली आहे एक मिनिटासाठी. आता हे पीठ शिजवायचं बाकी आहे अजून, बट ह्या पिठातल्या आपल्याला गाठी मोकळ्या करायच्या आहे. तर थोडं थोडं करून पीठ आपण प्लेटमध्ये घेऊन मग याच्यातल्या गाठी आपण मोकळ्या करून घेऊया. तर गाठी मोकळ्या करण्यासाठी तुम्ही स्मॅशरचा यूज करू शकता किंवा पॉलिथिनचा यूज करू शकता. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर त्या स्मॅशरचा तुम्ही यूज करा किंवा तांब्याने, फुलपात्राने, वाटीने तुम्ही ह्या गाठी तुम्ही मोकळ्या करू शकता.
इथे तुम्ही बघू शकता पांढऱ्या कलरच्या गाठी दिसत आहे. तर ह्या पिठाच्या गाठी आहे, ह्या मोडायच्या आपल्याला. आणि ह्या मोडल्यामुळे काय होईल, तुमच्या एकही पापडामध्ये गाठी दिसणार नाही, छान प्लेनसर पापड येईल.
पीठ थंड झालेलं आहे, त्यामुळे आता हाताने व्यवस्थित मी छान मळून घेते. जेवढं हे पीठ आपण व्यवस्थित मळलं तेवढा पापड व्यवस्थित होतो आणि छान मोठा पापड होतो, लांबला जातो पापड आणि चिरा पडत नाही, त्यानंतर तुटत नाही पापड. तुम्ही किती बारीक पापड करा तो पापड तुमचा तुटणार नाही, खूप छान पापड होतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं हाताने. आता बाकीचं लेफ्ट ओव्हर पीठ पण आपण मळून घेऊया.
तुम्ही जर अशा पद्धतीने खिशी घेऊन जर पापड जर केले, तुमच्या एकही पापडाला चीर पडणार नाही, छान पाणीदार पापड येईल आणि खूप छान रंगसुद्धा येईल, रेड कलर येईल छान पापडांना आणि शाईन पण खूप छान येईल. तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने खिशी घेऊन बघा.
आता हे दोन्ही गोळे मी तेल लावून वाफ यायला ठेवणार आहे, सेम पॅनमध्ये ठेवणार आहे. ह्या पॅनमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, याला आता उकळू देऊ.
उकळ आलेली आहे. आता एक दहा मिनटं हे गोळे आपण वाफ यायला ठेवूया. झाकण ठेवायचं आणि मस्त दहा मिनटं व्यवस्थित वाफ येऊ द्यायची. मीडियम फ्लेमवरती मी वाफ यायला ठेवलेले आहे गोळे. आणि वाफ दिल्यानंतर तुम्ही बघाल खूप छान कलर आलेला आहे, लालसर कलर आला आहे आणि एक शाईन आलेली ह्या गोळ्यांना. तर तुम्हाला आता जेवढं पीठ लागतं पापड करण्यासाठी तेवढंच उचलायचं आणि बाकीचा गोळा त्यातच राहू द्यायचा स्टीमरमध्येच. आता जास्ती मळायची गरज नाही, कारण की ऑलरेडी आपण हे पीठ मळलेलं आहे, बट जस्ट प्लेन करून घेऊ आणि आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया पापड करण्यासाठी, लाट्या करून घेऊया. पुन्हा हे पीठ अशा पद्धतीने पॉलिथिनवरती किंवा सेम स्मॅशरवरती तुम्ही मळून घेऊ शकता. पीठ मळल्यानंतर व्यवस्थित तुम्हाला हवे त्या साईजचे लहान किंवा छोट्या आकाराचे लाट्या करून घ्या पापड करण्यासाठी. मी काही छोटे साईजचे आणि काही मोठ्या साईजचे पापड करणार आहे.
ह्या लाट्या पूर्ण करून झाल्यानंतर एकतर ह्या लाट्या तुम्ही एका वाटीत झाकून ठेवा किंवा ज्या स्टीमरमध्ये तुम्ही गोळे वाफून घेतले होते त्या स्टीमरमध्ये एका साईडला तुम्ही ह्या लाट्या ठेवू शकता, जेणेकरून शेवटच्या पापडपर्यंत तुम्हाला ह्या लाट्या गरम मिळतील अशा पद्धतीने.
आता गरम लाट्यांचे आपण पटपट पापड करून घेऊया. गरम लाट्यांचे पापड केल्यामुळे पटकन सरकतात ते पापड आणि मोठे होतात छान. आणि जे प्लास्टिक शीट तुम्ही यूज करणार आहे ते व्यवस्थित ग्रीस करून घ्या. प्लेन प्लास्टिक शीट घ्यायचं आहे, त्याला चिरा नको, फोल्डेड शीट नको आहे, कारण की जर फोल्डेड चिरा पडलेल्या काही असले तर मग पापड पण पापडांना चिरा पडतात. प्लेन घ्यायचे, रफ प्लास्टिक शीट घ्यायचे नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता गरम लाट्यांचे पापड पटकन होता आणि पटकन सरकले सुद्धा जातात. पाहिजेल तसं आपण बारीक करून घेऊ शकतो हे पापड गरम असतानाच. तर यंत्रामध्ये जरी तुम्ही करत असाल तर हात फिरून अशा पद्धतीने बारीकसर पापड करून घ्यायचा, म्हणजे पापड व्यवस्थित फुलतो. जाड जर पापड राहिला तर तुमचा पापड व्यवस्थित फुलत नाही. तर तुमची जर कंप्लेंट असेल की आमचा पापड व्यवस्थित फुलत नाही तर त्याचं कारण हे सुद्धा एक असू शकतं की तुम्ही जाड पापड करत आहात. तर पुन्हा एकदा मी यंत्रावरती एक पापड करून दाखवते. प्लास्टिक शीटवरती एकदाच ग्रीस करायचं आहे आपल्याला तेल, नंतर ग्रीस करायचं नाही आहे शेवटपर्यंत, कारण की जास्ती जर तेल जरी झालं तर पापडांना तेलाचा एक वेगळाच वास येतो. तर जास्ती तेल लावायचं नाही आहे, प्रत्येक वेळेस तेल लावायची ग-, फर्स्ट टाइम तेल लावलं ओके, आता शेवटपर्यंत तुम्हाला तेल लावायचं नाही आहे. तर ह्या पद्धतीने उजेडाच्या दिशेने बघायचं तुमचा पापड व्यवस्थित झाला आहे की नाही. तर थोडा जाडसर आहे मधून, तर आपण व्यवस्थित हात फिरून हा पापड बारीकसर करून घेऊ. तर आता हा पापड व्यवस्थित झालेला आहे, साईडला प्लेटवरती आपण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने पाच सहा पापड व्यवस्थित करून घ्यायचे, मग वाळत टाकायला जायचं. आता हे पापड मी घरातच वाळत टाकत आहे ओढणीवरती, फॅनच्या हवेखाली हे पापड मी वाळवत आहे आणि दुसऱ्या दिवशी हे पापड मी उन्हात ठेवणार आहे. पहिल्या दिवशी मी फॅनच्या हवेत हे पापड सगळे वाळवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे पापड ओढणीवरती टाकून घ्यायचे. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर तुम्ही ऑफिसमधून आल्यावरती किंवा तुमचे कामं आटोपल्यावरती रात्रीसुद्धा हे पापड तुम्ही आरामशीर करू शकता. बट फॅनच्या हवेत हे पापड वाळवायचे आणि दुसऱ्या दिवशी उन्हात वाळत घालवायचे. तर अजिबात उन्हात टॅन न होता तुम्ही हे पापड सोप्या पद्धतीने घरी करू शकता. अजिबात यात याच्यात कलरमध्ये फरक पडणार नाही, छान लालसर पापड होतात. तर अशा पद्धतीने प्लास्टिक शीटवरती हात फिरवायचा तेव्हा पापड व्यवस्थित मोकळा होतो. बघू शकता तुम्ही, बघू शकता किती छान पापड झालेले आपले आणि ह्या पापडावरची तीळ पण किती छान दिसत आहे. आणि दुसऱ्या दिवशी हे पापड मी उन्हात वाळत घालणार आहे. तर या अगोदर आपण यंत्रावरती पापड कसे करायचे हे पाहिले, बट ज्यांच्याकडे यंत्र नाही ते अशा पद्धतीने लाटून सुद्धा करू शकता. लाटून खूप छान होता पापड आणि फुलतात पण खूप छान. तर अशा पद्धतीने लाटून पण तुम्ही पापड करू शकता. आता तुम्ही बघू शकता हा पापड लाटून झाला आणि एकसारखा लाटला गेला. तुम्ही बघू शकता कुठे जाड किंवा असं बारीक नाही, एकसारखा लाटला गेलेला आहे. उजेडाच्या दिशेने पाहिलं की कळतं आपल्याला बरोबर इव्हनली झाला आहे की नाही. तुम्ही व्यवस्थित लाटला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हाताने सुद्धा पापड करू शकता. पहिले मी यंत्राने दाखवलं, नंतर लाटण्याने, आता अशा पद्धतीने हाताने करून दाखवते मी पापड. खूप छान होतो अशा पद्धतीने पण आणि पटकन होतो. बट लाटी ही गरम पाहिजे. हातात हाताच्या बोटांनी व्यवस्थित पापड स्प्रेड करत जायचा अशा पद्धतीने. लाटी जर गरम जर असली तर पटपट सरकतं पीठ. ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता पीठ माझं गरम असल्यामुळे पापड पटकन सरकतो आहे, छान गोलसर पापड होतोय आणि मधून बाहेर पीठ सरकत जायचं, कुठेच जाड राहायला नको, व्यवस्थित इव्हनली पीठ स्प्रेड करत जायचं सगळीकडे आणि छान एकसारखा पापड करून घ्यायचा. तर हाताने पण खूप छान पापड स्प्रेड होतो. तुम्ही बघू शकता इथे थोडंसं जाडसर दिसत आहे, तर इथून आपण पीठ थोडं बाहेर ढकलायचं, आउटसाईडला घ्यायचं, म्हणजे पापड व्यवस्थित आपला इव्हनली लाटला जाईल.
तर अशा पद्धतीने तुम्ही हाताने पण खूप छान पापड करू शकता. यंत्रच असलं पाहिजे असं काही आवश्यकता नाही आहे. जुने लोक पहिले अशाच पद्धतीने लाटण्याने किंवा वाटीने वगैरे करायचे. खूप छान पापड होते पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता एकसारखा पापड लाटला गेला. जसं आपण यंत्राने किंवा लाटण्याने केलं तसंच हा आपला हाताने केलेला पापड झालेला आहे. खूप छान झाला आहे पापड हा पण. आता एक पापड आपण डिशने करून बघूया. जाड बेसची डिश असेल तर उत्तम, म्हणजे पापड पटकन स्प्रेड होईल. तर अशा पद्धतीने थोडंसं प्रेस द्यायचं डिशने आणि सरकत जायचं मधल्या साईडने आउटसाईडला पापड व्यवस्थित सरकत जायचा, इव्हनली स्प्रेड करायचा, एकसारखा लाटायचा. आणि वाटलंच तर थोडं तुम्ही हात पण फिरू शकता किंवा लाटण्याने लास्टला तुम्ही लाटून घेऊ शकता. खूप छान पापड झाला डिशने पण तुम्ही बघू शकता. जो लेफ्टओव्हर उंडा उरला होता नागलीचा माझा, तो मी साईडला मळून घेतलेला आहे, त्याच्या लाट्या करून घेतलेल्या आहे आणि स्टीमरमधलं पाणीसुद्धा थंड झालं होतं. तर जसं मी तुम्हाला सांगितलं तर तुमचं जर लाट्या शेवटपर्यंत जर गरम असतील तर तुमचे पापडसुद्धा व्यवस्थित छान होतील. तर त्यासाठीच मी आता पुन्हा एकदा हे पाणी गरम करून घेते आणि त्या लाट्या केल्यानंतर ह्या स्टीमरच्या प्लेटवरती मी ठेवून देते. तर ह्या लाट्या मी अशा पद्धतीने ठेवलेल्या आहे आणि अर्धा ते एक मिनटं याला वाफ देऊन घेऊ. छान वाफ देऊन झालेली आहे. एक मिनटं मी आता गॅसची फ्लेम ऑफ करते आणि पापड करायला पुन्हा सुरुवात करते. आता हे स्टीमर मी गॅसवरून उतरून घेतलेलं आहे. शेवटपर्यंत एक एक लाटी माझी गरम राहणार आहे, कारण की खाली बेसला पाणी गरम आहे, खूप कडकडीत पाणी आहे, त्यामुळे एक एक लाटी माझी गरम राहणार आहे आणि पापड पण व्यवस्थित येणार आहे.
आतापर्यंत आपण नागलीचे पापड डिशने कसे केले जातात, लाटण्याने कसे लाटले जातात किंवा हाताने कसे केले जातात हे बघितलं. आता आपण वाटीने कसे करायचं हे बघणार आहोत. आता ह्या वाटीचं बेस एवढं प्लेन नाही आहे, बट तुम्हाला दाखवण्याकरता मी दाखवते. याने पण खूप छान जमेल, तुम्ही बघा. अशा पद्धतीने मधल्या साईडने बाहेरच्या साईडला पीठ सरकत जायचं आणि तुम्ही बघू शकता लाटी गरम असल्यामुळे पटपट पीठ सरकत जात आहे. खूप छान पापड होत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं बिना यंत्राचे तुम्ही किती छान पापड करू शकता. आणि जे मोस्टली पारंपरिक पापड राहतात ते लाटण्यानेच केले जातात. लाटण्याने आणि हाताने जे आपण पापड करतो ते छान कढईभर फुलता आणि खाताना छान सॉफ्ट लागतात, कुरकुरीत पण होतात.
ते परफेक्ट पापड राहतात. तर या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच काही टिप्स, ट्रिक्स आणि बारीक सारीक गोष्टी कव्हर केलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडा लेंदी झालेला आहे. बट ॲज अ यूट्यूबर जर मी एखादी रेसिपी तुमच्यासमोर प्रेझेंट करत आहे तर ती तुमच्यापर्यंत प्रॉपर पोचली गेली पाहिजे, तेव्हाच माझ्या ही रेसिपी तुमच्यासमोर प्रेझेंट करायचा काही यूज होईल.
तीन दिवस कडकडीत उन्हात हे पापड मी छान वाळून घेतलेले आहे.
तुम्ही बघू शकता आपले पापड किती परफेक्ट झालेले, खूप छान शाईन आले आणि कलर पण खूप छान आलेला आहे. इथे मी थोडे काही मोठे साईजचे पापड केलेले आहे आणि छोट्या साईजचे पण पापड केलेले आहे. तुम्ही शाईन बघू शकता पापडांना किती छान आलेली आणि माझे एक पण पापड चिर चिरले गेलेले नाहीये, व्यवस्थित झाले सगळे पापड. तर आता हे पापड आपण तळून बघूया. तेल व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतरच पापड तळायला घ्यायचे. तर फर्स्ट मी आता छोटे साईजचे पापड तळत आहे. तुम्ही बघत आहात छान कढईभर पापड फुलत आहे आणि मस्त हलका फुलका कुरकुरीत पापड झालेला आहे. खाताना सुद्धा कडक लागत नाही, खूप छान पापड झालेले आहे टेस्टला आणि सगळे इन्ग्रेडियंट्स एकदम व्यवस्थित बॅलन्स झालेले आहे. आणि तुम्ही याचं टेक्स्चर बघूनच समजू शकता की हे पापड किती छान झालेले आहे. आणि तसंच मी आता मोठ्या साईजचे पण तुम्हाला पापड तळून दाखवणार आहे. तसे मोठ्या साईजचे पापड मी भाजून खाण्यासाठी केलेले आहे, बट जे तळून जे पापडांचं टेक्स्चर कळतं ते भाजून नाही कळत, त्यामुळे मी तळूनच दाखवणार आहे. तर हे मोठ्या साईजचे पापड मी तुम्हाला तळून दाखवते आता. खूप छान झालेले हे पण पापड आणि एक एक पापड आपण छान बारीक लाटलाय, त्यामुळे हे पापड छान फुलताय. जर तुम्ही जाड जर लाटले तर हे पापड व्यवस्थित फुलत नाही, तर ही दक्षता घ्यायची तुम्ही पापड लाटताना. तुम्ही टेक्स्चर बघू शकता खूप छान आलंय आणि मस्त कुरकुरीत पापड झालेले आहे. आवाजाने ओळखू शकता तुम्ही, मस्त पापड झाले कुरकुरीत. अशा पद्धतीने नागलीचे पापड तुम्ही करून बघा, खूप छान पापड होतात. तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्हाला विचारू शकता, नक्कीच तुमच्या प्रश्नांचं मी उत्तर देईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला खरंच मनापासून आवडला असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, छानशी एक कमेंट द्यायला विसरू नका ह्या व्हिडिओसाठी आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स आणि सोशल ग्रुपमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत. वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद.